नमस्कार, कलाकार कट्टामध्ये स्वागत आहे. हरहुन्नरी अभिनेते Amol Bawadekar यांना हृदयविकाराचा धक्का बसल्यामुळं सुंदर मी होणार या नाटकाचा प्रयोग रविवारी रद्द करावा लागला. मुंबईतील विलेपार्ले येथील दीनानाथ नाट्यगृहामध्ये हा प्रयोग होणार होता. बावडेकर यांच्यावर एन्जिओग्राफी करण्यात आली आणि त्यांची आता प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. पण नेमकं अचानक अमोल यांना झालं तरी काय हे जाणून घेऊ. सुंदर मी होणार याच नाटकाचा प्रयोग याआधी शनिवारी संध्याकाळी वाशीमध्ये झाला होता. तेव्हा Amol Bawadekar यांना काहीसं अस्वस्थ वाटायला लागलं, तरीही तो प्रयोग त्यांनी पूर्ण केला. त्यानंतर रविवारी सकाळी हृदयविकाराचा हलकासा धक्का त्यांना बसल्यामुळं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अमोल यांच्या पत्नी प्रेरणा बावडेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतरही डॉक्टरांना त्यांनी विनंती केली, मला फक्त 3 तासांची परवानगी द्या, मी प्रयोग करून येतो आणि मग तुम्ही शस्त्रक्रिया करा, असं त्यांनी डॉक्टरांना सांगितलं. पण डॉक्टरांनी त्यांची कंडिशन ठीक नसल्यामुळं त्यांना सोडलं नाही. या दरम्यान Amol Bawadekar यांच्या अनुपस्थितीत नाटकाचे पुढील प्रयोग होणार असल्याचं निर्मात्यांनी सांगितलं आहे. अनिरुद्ध जोशी हे पात्र साकार करणार आहेत अशी अधिकची माहिती मिळत आहे. तर चला तर मग जाणून घेऊया Amol Bawadekar यांचा अभिनय प्रवास.
Amol Bawadekar यांचा जन्म गोव्याला झाला. त्यानंतर ते मुंबईला आले. मुंबई येथून त्यांनी आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. लहानपणापासून ते नाटकांमध्ये काम करत असत. वडिलांकडून अभिनय आणि गायनाचा वसा त्यांना मिळाला आहे. 10वी 12वीत असताना ते प्रेषित या नाटकामध्ये काम करत होते आणि तेव्हापासूनच प्रेक्षकांना त्यांच्यामधील कलाकाराची आणि कलेची चुणूक दिसून आली. 10वी नंतर सुरेश वाडकर यांच्याकडून ते गायनाचे धडे घेऊ लागले. हे करत असतानाच त्यांना केदार शिंदे यांच्या टुरटूर या नाटकामध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर त्यांची अभिनयाची घोडदौड थांबलीच नाही आणि अशीच पुढे वेगाने चालू राहिली. त्यानंतर कट्यार काळजात घुसली, संगीत तुलसीदास, संगीत गोरा कुंभार, ती फुलराणी, संगीत शतजन्म यांसारख्या अनेक प्रसिद्ध नाटकांमध्ये त्यांनी कामं केली आहेत. या नाटकादरम्यान त्यांना उत्कृष्ट अभिनेता म्हणून अनेक पारितोषिकही मिळाले आहेत. त्याचबरोबर त्यांनी सखा पांडुरंग आणि तुका आकाशा एवढा आकाशा एवढा यांसारख्या पौराणिक मालिकांमध्ये सुद्धा काम केलं आहे. या दोन मालिकांबरोबरच पुढे त्यांनी अनेक मालिकांमध्ये कामं केली आहेत. त्यामधील महत्त्वाच्या आणि लक्षात राहणाऱ्या मालिका छत्रपती शिवराय, बाजीराव मस्तानी, कृपा सिंधू, उंच माझा झोका, राधा ही बावरी, कुंकू टिकली आणि टॅटू यांसारख्या मालिकांमध्ये त्यांनी उत्तम काम केलं आणि ते लोकांच्या लक्षातही राहिलं. सध्या कलर्स मराठीवर चालू असलेल्या स्वामिनी या मालिकेमध्ये ते श्रीमंत नानासाहेब पेशवे यांची भूमिका साकारताना आपल्याला दिसत आहेत. भारदस्त शरीरयष्टी, शिस्तप्रिय असे नानासाहेब पेशवे त्यांनी उत्तम साकारले आहेत. आवाजातील चढ उतार, त्यांची बोलीभाषा, त्यांची देहबोली आत्मसात त्यांनी उत्तम प्रकारे केली आहे.
अभिनयाप्रमाणेच उत्तम गायक म्हणून सुद्धा ते आपल्याला दिसतात. त्यांचे अनेक गायनाचे कार्यक्रम होत असतात. त्याचबरोबर त्यांचे अनेक गाण्याचे अल्बम सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. सुरेश.